स्वराज्य पोलीस मित्र पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटना यांच्या वतीने आदर्श शिक्षक पुरस्कार व गुणवत्ता विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा कार्यक्रम सोलापूर येथील समाज कल्याण केंद्र रंगभवन येथे संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षक संघटनेचे अडसुळे, संघटनेच्या प्रदेश अध्यक्ष धनश्रीताई उत्पात, सोलापूर शहर आयुक्तालय पोलीस उपनिरीक्षक राणी झांबरे, संघटनेचे प्रसिद्ध प्रमुख उमेश काशीरकर, संघटनेचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष चंद्रकांतदादा वेदपाठक यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात ही दीपप्रज्वलनाने झाली. सोलापूर शहर अध्यक्ष विनोद भोसले यांच्या नेतृत्वाखाली आज सोलापूर शहरातील शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शिक्षकांना आदर्श पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. तसेच दहावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा देखील गौरव यावेळी प्रमुख पाहुण्याच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शहराध्यक्ष विनोद भोसले, शहर उपाध्यक्ष स्मिता पाठक, सचिव प्रकाश चव्हाण, कार्याध्यक्ष दत्तात्रय दळवी, शहर संघटक संतोष पंतोजी, संपर्क प्रमुख प्रेमलता विद्या, शहर सहकार्याध्यक्ष गोरे, जिल्हा प्रभारी इफ्तेकर कामतीकर, सरचिटणीस इम्तियाज लाला, जयशंकर ठोंबरे, नामदेव डिकोंडा, विजय सेलार, सोमनाथ कस्तुरे यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेटे यांनी केले तर आभार प्रदर्शन इफ्तिकार कामतीकर यांनी केले.